नमस्ते, S twenty seven live मध्ये आपले स्वागत. वसई विरार शहर महानगरपालिकेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या तात्काळ निलंबनाच्या मागणीसाठी महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून जोरदार आंदोलन करण्यात आले. वसई विरार शहर महानगरपालिकेत निलंबित झालेल्या अधिकाऱ्यांना पुन्हा रुजू करण्यात आले आहे. याच्या निषेधार्थ व वसई विरार शहर महानगरपालिकेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या तात्काळ निलंबनाच्या मागणीसाठी महापालिकेच्या मुख्यालयासमोर आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मोठे आंदोलन करण्यात आले. मोठ्या संख्येने मनसे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. पालघर लोकसभा अध्यक्ष जयेंद्र पाटील, पालघर जिल्हा उपाध्यक्ष वितेंद्र पाटील, वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष विनोद मोरे, माजी नगरसेवक वसई विरार कामगार अध्यक्ष मनपा प्रफुल्ल पाटील, संजय मेहरा, सुरेश जाधव तसेच वसई विरार नालासोपारा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी नोकरी मिळवा गोव्याला जा, नोकरी मिळवा दुबईला जाच्या घोषणा देण्यात आल्या. धन्यवाद.
काय नेमकं आंदोलन आहे?
आमचं हे ठेके कर्मचाऱ्यांची जी अय्याशी चालली आहे, म्हणजे सामान्य जनतेच्या पैशावरती जी अय्याशी चालली आहे, याच्या निषेधात आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. तुम्ही पाहिलं असेल आता फेसबुक सोशल मीडियावरती व्हिडिओज येतात आहेत, जे कर्मचारी निलंबित होते, का निलंबित होते? कारण त्यांनी काहीतरी भ्रष्टाचार केलेला होता, ते कामामध्ये कमकुवतपणा राहिलेला होता, त्यांना त्यांनी निलंबित केलेलं. परंतु सरकार बदललं, आमदार बदलले, आमदारांचा हात राहिला का आशीर्वाद राहिला, ते कर्मचारी पुन्हा इकडे आले आणि आज येऊन काय पुन्हा त्यांना तेच डिपार्टमेंट आणि ते डिपार्टमेंट करता करता त्या लोकांनी आपल्या वसईचा पुन्हा भक्कास करण्याचं काम यांच्या माध्यमातून होतं आहे. याचा आम्ही निषेध होते. कारण वसई आणि विरारमध्ये तुम्ही नालासोपाऱ्याचा विचार केला, जगामध्ये एक चांगला टॅलेंट नालासोपाऱ्यामध्ये आहे. वसई विरारमध्ये काही शिक्षित मुलं नाही आहेत का? अशिक्षित आहेत का? हेच कर्मचारी शिकलेले आहेत का? मग तुम्ही त्या निलंबित झालेल्याच कर्मचाऱ्यांना ठेकेच येते पण आणि त्यांनाच तुम्ही कामावरती का घेता? दुसऱ्या मुलांना संधी द्या, दुसऱ्या मुलांना रोजगार द्या, परंतु ह्यांना फक्त हप्ते वसूल करण्याचे जे कर्मचारी हवे आहेत तेच इथे उपलब्ध करून देण्याचं काम यांच्यामार्फत होत आहे. या प्रशासनाच्या निषेधासाठी आम्ही इथे उप उप उपस्थित आहोत.
जे महानगरपालिकेमध्ये जे चार आणि हे जे म्हणजे सात आठ जे कर्मचारी आहेत, हे निलंबित झालेले काही कर्मचारी होते. ह्याच्यात ह्याच्यातले चार मला वाटते आत्ता ताबडतोब त्या लोकांनी कामावर रुजू करून घेतलेले. आणि हे कर्मचारी जर निलंबित झालेले कर्मचारी जर तुम्ही कामावर करून घेता, मग इतर का कर्मचारी घेत नाही?
नोकरी द्या, नोकरी द्या, ठेक्याच्या नोकरी द्या, नोकरी द्या, ठेक्याच्या नोकरी द्या, नोकरी द्या.
ठेकेच्या नोकरी द्या, झटपट श्रीमंत व्हा. महापालिकेत नोकरी मिळवा, दुबईला जा.
महापालिकेत नोकरी मिळवा.
दुबईला जा.
नोकरी मिळवा. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.